बिभूतीभूषण बंदोपाध्याय या सुप्रसिद्ध लेखकाच्या पथेर पांचाली या कथेनं त्यांच्या मनात घर केलेलं होतं. त्याच कथेवर चित्रपट काढावा असं त्यांना इतक्या तीव्रतेनं वाटू लागलं की बोटीतून हिंदुस्थानात परत येत असतानाच त्यांनी चित्रपट लिहायला सुरुवात केली. पश्चिम बंगालचे तेव्हाचे मुख्यमंत्री डॉक्टर बी सी रॉय यांनी चित्रपटाची कलात्मक मांडणी बघून त्याची संपूर्ण आर्थिक जबाबदारी बंगाल सरकार आपल्या अंगावर घेईल असं घोषित केलं आणि त्यामुळे तीन चार वर्ष रखडलेला चित्रपट एकोणीसशे पंचावन्न साली एकदाचा पुरा झाला. याच वर्षी न्यूयॉर्कची म्युझियम ऑफ मॉडर्न आर्ट ही प्रसिद्ध संस्था भारतीय कलेचे प्रदर्शन भरवणार होती. अचानक हा चित्रपट न्यूयॉर्कहून दाखवण्याबद्दलची मागणी आली. अशी अमोल संधी दवडू नये म्हणून रात्रंदिवस मेहनत करून चित्रपटाचे सर्व संस्कार पुरे करण्यात आले आणि पथेर पांचालीचे पहिले प्रदर्शन न्यूयॉर्कमध्ये झाले. त्यानंतर सुमारे दोन महिन्यांनी चित्रपट भारतात म्हणजे कोलकात्याला दाखवण्यात आला. तज्ज्ञांना तो चित्रपट इतका आवडला की तेथील एका प्रसिद्ध वितरक एडवर्ड हॅरिसन यांनी एकोणीसशे छप्पन्नला कान्स येथील आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात तो दाखवण्याची व्यवस्था केली. यातील वास्तवता आणि कलात्मकता पाहून तेथील परीक्षक भारावून गेले आणि मानवतेचा अत्युत्कृष्ट आलेख अशी त्यांनी चित्रपटाची एकमुखी शिफारस केली. सत्यजित रे यांना या पहिल्या चित्रपटाने दिगंतकीर्ती दाखवून दिली. पथेर पांचाली कथा मालिकेत पुढे त्यांनी अपराजितो आणि अपूर संसार हे आणखीन दोन सलग चित्रपट निर्माण केले.